कसा आहे आवाज? नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Piyush Gadekar स्वागत करतो तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज दिनांक 10 नोव्हेंबर 2024 रोजीचा मी तुम्हाला बैल बाजार भाव दाखवणार आहे आणि बाजारातील काही टॉप क्वालिटीच्या जोड्या दाखवणार आहे. तर आपल्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बाजार बघू शकता मित्रांनो कशा प्रकारे भरलेला आहे, एकदम फुल गर्दी आहे लासूर स्टेशन बैल बाजारात. तर शेतकरी आणि व्यापारी तुम्हाला दोन्ही यांच्या बैल जोड्या बघायला भेटणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. धन्यवाद. शेठ नमस्कार.
नमस्ते.
काय सांगितले जोडचे?
जोडीचे 55.
55,000 का?
हां.
दाती कसे आहे?
दोन दात आदत.
दोन दात आणि आदत.
आदत.
55,000 रुपये किंमत सांगायची आहे.
हां.
व्यवहारात कमी जास्त होणार ना?
हा, 1500 इकडे तिकडे.
व्यवहारात कमी जास्त होणार आहे. शेठ यांचे काय सांगितले?
यांची 42.
42,000 रुपये सांगायचे. हे दाती कसे आहे?
हां. दोन चार.
दोन दात, चार दात.
चार दात.
42,000 रुपये किंमत सांगायची का? व्यवहारात कमी जास्त यांच्या पण होणार आहे.
हां.
शेठ कुठले आपण?
बोदेगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर.
बोधेगावचे ना? शेवगाव तालुक्यातले, अहमदनगर. शेठ हे कसे?
हे दोन दात, दोन दोन दात.
दोन दोन दात आहे का?
गाडी चालू.
यांची काय किंमत सांगितली?
यांचे 65.
ही गाडीला चालू आहे का?
हा.
65,000 रुपये किंमत सांगताय. यांचे पण व्यवहारात कमी जास्त होणार आहे.
हो.
या जोडचे काय सांगितले शेठ?
यांचे 72.
72,000. हे दाती कसे आहे?
हे दोन आणि चार.
दोन आणि चार आहे का?
हो.
दोन कोणता आहे याच्यातला?
पलीकडा पिवळा.
हा दोन दात आहे, हा चार दात आहे.
हो.
72,000 रुपये किंमत सांगायची आहे. कामात कसे आहे?
कामाला गाडीला चालू आहे.
फक्त गाडीला चालू आहे का?
हो.
त्या पलीकडल्या दोन जोड्या,
त्या बी गाडीला चालू आहे.
त्या चारही जोड्या गाडीलाच चालू आहे.
हां, हे बी गाडीला चालू आहे.
शेटलाही देख नाही आहे.
हो.
यांचे काय सांगितले?
यांचे 90.
90,000 रुपये.
हो.
हे दाती कसे?
हे दोन आणि चार आहेत.
दोन आणि चार आहे का?
हो.
एकदम देखणी वस्तू आहे मित्रांनो, एकदम देखणे वासर आहे. दोन आणि चार दात आहे ना?
हो, दोन चार.
सांगायचे 90,000 आहे. यांच्या पण व्यवहारात कमी जास्त होणार आहे. बघू शकता तुम्ही. यांचे काय सांगितले शेठ?
हे कडीचे गुन्हे उभे. यांचे 60.
60,000 रुपये का?
हो.
हे कामात कसे आहे?
कामाला पक्के चालू.
कामाला सगळ्या कामाची गॅरंटी राहील का?
सगळ्या कामाला.
व्यवहारात पण कमी जास्त होणार आहे. झाले का शेठ?
हो जा.
शेठ, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
70 20 55 05 13.
70 20 55 05 13. यांपैकी जर कोणतीही जोड मित्रांनो जर तुम्हाला हवी असेल तर नक्की संपर्क करा. ही जोड बघू शकता तुम्ही, आपल्याला आवडली ही जोड, एक नंबर क्वालिटीचे. तशा सगळ्याच जोड्या एक नंबर आहे, पण सगळ्यामध्ये उमटून दिसते जरा. जर कोणाला नाद म्हणून घ्यायचे असेल तर नक्की संपर्क करा आणि या जोडचा व्यवहार करून टाका. टॉप क्वालिटीचे वासर आहे मित्रांनो हे बघा. तुमच्या दावणीचे वासर मित्रांनो एकदम मस्त आहे. धावणला गर्दी जमली आता.
वाखराला झुकेल ते आज.
नमस्कार शेठ, काय सांगितले जोडचे?
सांगायला 1,11,000 आहे ना.
1,11,000.
हा
लय देखणी वस्तू आणेल तुम्ही
आणि मग देख नाही बरं का बरं शिव.
वाडावर.
बरं बरं जमलो तुम्हाला. आम्ही रोज पाहतो तुमची व्हिडिओ बरं का.
हो का?
हो.
आपले सबस्क्रायबर मंडळी भेटलेली इथं. शेठ कुठले तुम्ही?
वायगाव मांजरी.
वायगाव मांजरीचे का?
अरे राहू दे, राहू दे, राहू दे, बस.
काय सांगितले शेठ?
1,11,000 आहे सांगायला.
1,11,000. व्यवहारात होईन का?
होईल ना मग.
दाती कशी कशी आहे?
कडदात करते तुम्ही.
कडदातावर आहे का? कामाची गॅरंटी फुल गॅरंटी राहणार आहे का?
फुल गॅरंटी पुरी. हा आज काय असतील तेवढेच द्यायचे.
एकदम बघू शकता. आज काय असतील ते तेवढेच द्यायचे, म्हणजे 1000 रुपयावर द्याल का?
हा 1000 रुपयावर देऊ आज.
1000 रुपयावर देणार आहे, गॅरंटी बैलांची, कामाची गॅरंटी फुल आहे ना?
फुल गॅरंटी, फुल गॅरंटी. तुझी कांदी हाकून घ्यायची.
शेठ मोबाईल नंबर सांगा.
72 19 43 11 85
72 19 43 11 85.
11 85.
मित्रांनो जर कोणालाही जोड पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. एक नंबर खिल्लार बैल जोड आहे आणि दोन्ही बैल सारखे सारखे वारखे दिसायला एकदम.
एकदम सारखे, दातात सुद्धा मागं पुढं नाही.
दातात पण मागं पुढं नाही ना?
नाही नाही काहीच नाही.
पहिल्यापासून जोड आहे यांच्याकडं हा.
हा पाहिलं.
जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. शुभम शेठ नमस्कार.
नमस्कार दादा.
काय सांगितले जोडचे?
जोडचे सांगायला 90 आहे.
सांगायला 90,000.
हा कशा दादाला दोन दोन आहे.
दाती कसे आहे? दोन दोन दात आहे का?
हा
एकदम काटाकीर मापात आणली आहे.
हा कर्नाटक माल आहे.
कर्नाटक आहे का?
हा
वडा बरं.
चॅनल चालू आहे. नाही यार इकडे ये.
काठी घ्यायची गरज नाही वासरायला.
काहीच नाही बच्चे मागू राहिले.
मागू राहिले का? 90,000 रुपये किंमत सांगितली.
हा,
कामात कसे आहे शेट?
कामाला गाडीला चालू आहे.
गाडीला चालू आहे का?
हा.
हात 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 म्हणतो मामा इकडे चॅनलला देतो तुम्हाला. म्हणतो मामा कुठे गेले? आहे आहे आहे. मी कुठे हा बघ, तू हे 80 75 होत नाही, त्यांना 60ला भेटत नाही. हे दोन कमी 70ला वर दिले.
नाही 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 नका नका नका. एक गोरा मग साईड नाही माग मागू.
जाऊ दे, घरातले माणसं आहे काय ते. एक साईड नाही केलं मागं.
शेट काय व्यवहार झाला म्हणायचा का मग आता?
हा, व्यवहार झाला.
व्यवहार झाला नाही हो.
हा, 2 कमी 70ला.
2 कमी 70ला व्यवहार झालेला आहे.
हां, दोन दोन लाख.
म्हणजे 68,000ला मित्रांनो हा व्यवहार झालेला आहे वासरांचा. शुभम शेठ, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
8605 01 2469.
8605 01 2469. देवेगावचे मित्रांनो, यांच्याकडं असे 2 या 4च बैल असतात, पण टॉप क्वालिटीचे असतात. बघू शकता तुम्ही.
हा, जत्राला जायचं राजे म्हणून देऊन टाकली.
त्या हिशोबाने देऊन टाकले का?
हा, हिशोबाने देऊन टाकली, जत्राला जायचं म्हणून.
असं आहे का?
हा,
जत्रा म्हणजे कुठली शेठ?
पंढरपूर जत्रा चालू झाली ना.
पंढरपूरच्या जत्राला जायचं आहे का तुम्हाला?
हा,
तिथं म्हणजे बाजार असतो का?
बाजारात 4 दिवस जत्रा राहते.
4 दिवस बैल बाजार असतो का मग?
बैल बाजारात.
कसा आहे आवाज?
तिकडून इकडे जायचे फक्त.
हो, काय सांगितले वासराचे?
ते सांगाल 55.
55,000 का?
हा, बिगर जाते.
हा, दाती कसा आहे? बिगर जाते का अजून?
हा, बिगर जाते.
काय टांग्याचा आहे का?
हा, टांग्याचा.
शर्यतील पळवलेला आहे का तुम्ही?
हा, पळवतो ना.
ओढा बरं. काय किंमत सांगितली याची?
55.
55,000 रुपये का?
हा हा, होईन ना.
व्यवहारात कमी जास्त होईन का याच्या? मोबाईल नंबर सांगा बरं तुमचा.
84 59 12 56 89.
त्यांच्याकडं घोडा घोडा चांगला होता त्यांच्याकडं, मोठा घोडा आहे त्यांच्याकडं.
84 59
84 59 12
12
घोडा घोडा लय भारी त्यांच्याकडं.
56 89.
56 89. शर्यतीचं वासरू आहे मित्रांनो, बघू शकता, एकदम मस्त आहे.
टांग्याला पळवलेलं आहे त्यांनी. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. शेतकरी ना, व्यापारी आहे का? गर्दी लागली मित्रांनो जोड बघण्यासाठी, बघू शकता.
चार चार.
रात्री चार चार, आता नेटकीच चार चार काढून राहिले.
रोहित शेठ नमस्कार.
नमस्कार शेठ.
काय सांगितले जोडचे?
जोडी सांगायला 90,000 रुपये शेठ.
90,000 रुपये.
हा, दोन दोन दाते.
दाती कसे आहे शेठ? दोन दोन दाते. कामाची गॅरंटी कशी राहणार यांची?
सगळ्या कामाची गॅरंटी.
सगळ्या कामाला चालू आहे का?
हा,
उभाट्याला पण चालू आहे का?
उभाटे नाही आणला आपण.
उभाट्या नाही आणल्या का?
नाही नाही.
पण कामाची गॅरंटी सगळ्या राहणार आहे. 90,000 रुपये सांगायची किंमत आहे. वासराचे बघू शकता मित्रांनो तुम्ही. खिल्लार आहे शेठ?
हा,
खिल्लार वासर आहे, एकदम पांढरे शुभ्र आहे, काटाकीर मापात आहे, असे खालीवर इकडं तिकडं काही नाही आहे. शेठ पुढचे
पुढचे दाखवी तुमचे. हे गावरान पेडा आहे.
गावरान पेडा आहे का? यांचे काय सांगितले शेठ?
यांचे सांगायला 90,000 रुपये.
यांचे पण 90,000 आहे का?
हो, चार चार दाते.
दाती कसे आहे? हे चार चार दात आहे का? कामाची गॅरंटी कशी राहणार आहे?
कामाची गॅरंटी चालेल.
सगळ्या कामाची गॅरंटी राहणार आहे का? व्यवहार चालू आहे यांचा?
हा,
हा चालू आहे, मागू राहिले.
कितीपर्यंत मागणी झाली शेठ?
मागा 70ला 75ला.
70ला 75ला मागणी झाली का? मित्रांनो बघू शकता, ही पण जोड एकदम मस्त मापात आहे. एक लाल आहे आणि एक व्हाईट आहे, पांढरा आहे एक, एकदम मस्त मापात आहे. इकडं व्यवहार चालू आहे.
चाल ना, ये ना पुढं.
शेठ मोबाईल नंबर सांगा आपला.
8805485282. 52 82.
8805485282.
चाल ना, थांब, व्यवहार चालू आहे.
व्यवहार चालू आहे ना?
बोला. काय बोल दादा, बोल. हा, दोन्हीचे 90,000 रुपये दादा. द्या द्यायचे द्या द्या तुमच्याकडे दादा. 55.
तुम्ही मागायचे.
60ला 55ला नाही होत दादा. नेमके बोलले, नेमके व्यवहार होत असतो.
नेमकं नेमकं मागा दादा.
41ला 42ला घेतलं वासरू मागा दादा, मोर वासरू तुम्ही मागा त्या म्हणल्यावर.
गावरान पेडा आहे. गावरान वास नाही.
या ना, बोला काय असन बाबा.
हो, नमस्कार.
नमस्कार.
काय सांगितले जोडचे?
सांगायला 71.
सांगायला 71,000 का?
हो.
दाती कसे आहे?
दाती कडदात.
काडदातावर आहे का?
हा.
सांगायची किंमत 71. कामाची गॅरंटी काय राहणार रेंजची?
सगळ्या कामाची गॅरंटी.
सगळ्या कामाची गॅरंटी आहे का?
हा हा.
कुठले आहे बैल?
मांडकी, लाखनी मांडकी.
नान लाखनी मांडकीचे आहे का? तुमचा मोबाईल नंबर सांगा शेठ.
9325 21 64 96.
9325 21 64 96. शेतकऱ्याची बैलजोड आहे मित्रांनो, शेतकऱ्याची. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. बघू शकता तुम्ही. वडावर शेट थोडे. शेतकऱ्याची बैलजोड, 71,000 किंमत सांगायची आहे. चाल पण बघू शकता बैलाची, एक नंबर आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा.